चल बाई बरं बरं करतो माय, स्वयंपाक गिपाक करून ठेवतो. आज येतेत ना माय, लावला ना मामाजीने फोन तिले, फार चांगलं बाई ये म्हणा माय. आणि देवाले म्हणा तिचा जरा डोकं जागेवर ठेवतो म्हणा. साजरं गोड गोड बोलतो बाई मी तिच्या संग, आणि घेतो सया करून. हा माणूस तर काही ऐकत नाही, काही कागद नाही आणून राहिला. कागद आणले का मी जाऊ का माय, कोणाजवळ जा लागते आता, पांडेबाजवळ जा लागते का, तहसीलीत जा लागते का, कुठे जा लागते, येड्या म्हणाले कळते काही नाही, ठेवई भल्ला लागते माय. आता हा माणूस ऐकत नाही. मामाजी म्हणतात बाई आता मी करतो तो बाई, झालं पाहिजे बाई, हो म्हणलं पाहिजे बाई त्या सुषमा नाही. आणि मामाजीने सबन कागदपत्र जमा करून एकदाची सही घेऊन घेतली पाहिजे बाई तिची. मी माय देवाची आण घेतो, तिला अंतर देणार नाही, सबन करतो तिचं मी असे लोक. पण मला वाटते बाई एकदाच जरासं मला म्या घेतलं की बरं राहते बाई. मी म्हणत नाही माय मी तिचे येले करीन का, मी तिला दारात उभं नाही करीन का, तिला साडी चोडी नाही घेईन का, तिला विचारीन नाही, मी मानानच मी मरे लोक करतो. पण तिचं डोकं जसं लय आगव आहे, त्याच्याच्यानं असं वाटते आपलं आपण जसं ताळमेळ बसून घ्या आणि मग मोठेपणा करत राहा. कोणी काही बी म्हणू मला आता हलकट म्हणू का तिकडे काही म्हणू. सांग म्या मुंगाची डाळ भिजू घातली होती ना, मुंगाचे वडे आवडतात ना माय सुषमा बाईले, करतो ना माय माय ननदच्या आवडीचे मुंगाचे वडे. येऊन राहिली ना माय, खुश करा लागते ना तिले. सांग बाई संभार नाही, संभार पाहिजे होता. संभार असला ना असा लदबद मुंगाच्या वडे की लय साजरा लागते, हिरवी मिरची लसण लागे अद्रक लय मोठा संभार, साजरा चव येते. संभारच नाही माय घरी. विचारू का नाही तर अति विचारू का हिच्या घरी, हिच्या घरी असेल तर काय सांगा. गायत्रीला विचारतो बाई, तिच्या फ्री जात असते माय ठेल, विचारतोस. आता काही करतो माय, स्वतः घराला लाथा मारून साजरा सुषमाच्या आवडीचा स्वयंपाक करून ठेवतो ना माय बाई, दिली पाहिजे ना तिला सई. काय करून राहिली माई आज सकाळपासून लय चुलखंडाजवळच बसेल आहे का, गाव पंगत देते का काय करून राहिली माई एवढी हे? आणि येईन मा सुषमाले काय बोलावलं मग फोन लावून तर मा सुषमाले येईनच काहीतरी त्याचे काल कान टोचले. हे लय वाकड होती ना, काल म्या वाढलं नाही त्याले, जे आली हिनं वाढलं, हिनं जीव तर घातलं पण त्याच्या मनात बी काहीतरी भरवलं. सुषमाला काय बोलावून राहिले, दाखला तर माहिती का पाठवता येत नाही का, तिचं काय काम आहे दाखल्याले का वा माय लस लवकर रांधायला बसली. नाही लवकर काय जाते बाई, दहा वाजले ना. <laughs> आता सकाळून झाडणं सारवणं, लेकराचे डबे करून दिले, लेकर शाळेत गेले, आता म्हणलं स्वयंपाकाला बसा. आज वावरात नाही गेली? नाही वावरात नाही गेली. सुषमाबाई येऊन राहिले ना, <laughs> म्हणलं आता बाई घरी येते ना काय आपण वावरात जा, मग काही गेलीच नाही. नाही तर होता मला हो का, आता खताचा होता पण काही गेली नाही, म्हणलं जाऊ द्या ननद बाई येऊन राहिल्या. माय बाई मग माय पोरगी येते का तुका लागे घरी राहत असतं का, कोण्या वागते तर नाही राहिली, अद्रे वावरात जाता माय पोरगी यायची असली की तर आज लस घरी राहिली माय रोज पाडून. <laughs> सांगू आता बाई नाही हो माय, आता बाई येतात मी एक दिवस काही बी राहतच ना घरी, हो का नसला तर मला तीन चार दिवस घरीच राहायला जाते, आता होक्यावर असते माहिती ऐन आता मी का का बाई आल्या तर का जात असतो का <laughs> राहतच नाही काही, पण आता होकेर लय खेप नाही पाळा वाटत, आता तुम्हाला का माहित नाही, म्हणलं आज राहू द्या, नाही तर होता माय होका आजचाही होता मले. का काले बोलावलं होती एवढ्या धावपळीत?
ते अं, ते ते दाखल्यासाठी तेलाच तर तो जन्माचा दाखला पाहिजे माय बाई, म्हणून मला लावला असेल, मला माहित नाही माय बाई. मामाजी नसतं लावता फोन. लय आतल्या गटीतली आहे, इले माहित नाही. हा हिनच लावायला लावला काहीतरी काहीतरी हिनं भात शिजवला राती. मी फालतूची बाई, माणसाला वाढलं नाही, हिनं वाढलं लागे तेवढ्याशा विचार काहीतरी फुसू फुसू बोललं ना, दोघं सासूनाच्या लय गोटी झाल्या ना. मी मेली बसली तर तीच मा काही डोक्षात नाही आलो. कोण लागे असं कोण लागे येईन लागे सुस्मीला फोनच लावला. काय हाय माय बी नाही तशी माई सून लय चालबाज आहे, लय आतल्या गाठीतली आहे, खाली मुंडी पाताळ ढोंडी, गरीब दिसते, गरीब नाही म्हणलं हे, लय कुलपी आहे, स्वतःच बरं कहते. पण हिचा काय फायदा? पण दीड हजार तर मग पुरीला भेटतीन ते, तिचा दाखला काढला तर तिला पैसे भेटतील. हे काऊन एवढी उड्या मारून राहिली? आज रोज पारून घरी राहिली लागे, नाही तर रोज पाडते काय वावरात जाते माय बाई, माई लेकाले तर अधरे जाते, आज लागे मजुरी पाडून घरी राहिली. काहीतरी मला वाटते हिचाच काही फायदा आहे बाई, त्या जन्माचा दाखला मा पुरीचा काढून. माय तिच्या हिच्यावर हे तर नाही घेत माय पैसे, काही सांगताच नाही तिचं. माय मालिकीचे भेटले पाहिजेत ना, मग पुरीला का गरज नाही का पैशाची? माय बाई हे बुढी काऊन लिंक लावून राहिली लेक? काही का काम आहे का डोक्याला ताण द्यायचं? ऐकलं करा ती ना माय बुड्याला म्हटलं ते. माय ननद एकदाची ऐकीन, पण हे माई सासू तिले सही नाही करू देईन. हे लय आहे, लय आगाऊ बाई आहे हे, मला सोडवतात ना आयुष्यभर, अतिच हे करतील ना, हातगो हातगो मारतील. हे हे बुडीले तर लयच हे आहे, ते पोरगी एकदाची तयार होईन सही द्यायले, पण हे बुडगी देऊ नाही देणार. पहिले तर इलेच मला वाटते काहीतरी हे करा, पण हे तर कायच्यातच बसत नाही माय. तेलात न्हाना का तुपात न्हाना का बंगईत झोके द्या, आपले शेवटी हेच करते. त्या दाखल्याचा तुला काही फायदा आहे का? हा मले माय बाई, मला काय फायदा असणार आहे? माय मा दाखला मा बा- भाऊ आणून राहिला, अं, मग काय तर मला बी भेटते, सरायला भेटते तो जन्माचा दाखला, त्यात काय आहे गरम पंचायतीतून मला काय ते त्याच्या दाखल्याचा मला काय फायदा माय बाई? ते त्याला ते दीड हजार रुपये महिने ते सरकारनं चालू केलं ना काय, ते त्या स्कीमीत भरायसाठी दिली पाहिजे ना, मला काय फायदा असणार आहे माय त्याच्या दाखल्याचा? नाही. हम्म, सुषमा दाखला आण घ्यायला येऊन राहिली तर तुला के मला जसं नारच वाटलं म्हणून विचारलं माय. तू बी भरून राहिली का तो फाराम दीड हजारावाला? का भावाला सांगलं का तुला बी? मग तुला बी जा लागीन तर ती सही करायला. अं, अगं नाही, ते न्यारा न्यारा राहते, हर गावचं न्यारा न्यारा असते. आमच्या गावात नाही या लागत लेकी बाईले सही करायला, भाऊच काढते, बाप काढते, कोणी बी काढते आणि पाठवून देतात जन्माचा दाखला गरम पंचायतीतून. न्यारा न्यारा राहते ते, न्यारा न्यारा गावचं न्यारी न्यारी पद्धत. आपल्या गावात लेक बैलीच यायला लागते म्हणतात नाही, ज्याचा दाखल्यासाठी त्यालाच यायला लागते सही करायला. असं काही हाय बाई, आपल्याला काही कळत नाही बाई, आपण पाहिलं अडाणी कायलेच काही समजणार आहे. पण असं म्हणतात बाई अति सही करायला बोलावलं म्हणून तर मामाजीनं मला वाटते बाईले बोलावलं, नाही तर हे तर म्हणत मी काढतो आणि पाठवून देतो म्हणत, घरपोच नेऊन देतो म्हणत बाईच्या, पाठवून काय याच्या त्याच्या हाती द्या आणि कोणा हरवला तर घरपोच नेऊन देतो म्हणत बाईच्या घरी. पण मामाजी म्हणत नाही नाही, सहीसाठी तिलेच बोलायला लागते. अं, म्हणून आपल्याला काही माहित नाही बाई त्यातलं. चल बाई माझा स्वयंपाक राहिला, मुगाची डाळ भिजू घातली होती, <laughs> म्हणलं बाईले वडे आवडतात ना तर वडे करतो. आता अनाज करणार येऊन राहिले, अन पाण्याचा मोसम आहे, झडी पाण्याचे वडे भजे मजा येते जसं जेव्यात, <laughs> म्हणून वडे करून राहिले. चल बाई धंदा राहिला बाई मला सारा, बाई येतील तर अजून मग बोलणं चालणं उशिराच होते.
असं अशी नशीन काही सांगता नाही येत. ह शिव बदलली की रीती बदलतात तसंच अशी. पण त्याच्या ग्रामपंचायतीत नाही यायला लागत आणि आमच्या गावाच्या ग्रामपंचायत कोण पोरीला यायला लागते? याचं बी काही नेरं नेरं राहते का माय? अशीन बाई, आपण काही शिकलो नाही, शाळा नाही शिकलो, काही नाही, कायच काही ते अळा निवले. अशीन अशी तसं अशीन असं म्हणून म्हणून राहिले नो माई लेक. असं का? बरं. आणि त्यातल्या त्यात बरं झालं इले जावं लागत नाही, नाही तर हे तर चार दिवस येतच नव्हती. उगाच मा डोक्षावर सारा धंद्याचा गराळा, ते लेकराची शाळा आणि त्याचे डबे बसा द्यायची तिकडून आल्यावर खरकटे डबे घासत आणि सकाळून सकाळून स्वयंपाक करून डबे भरून देत. हे बरं झालं बाई हिच्या माहेरात जा लागत नाही सही करायला, नाही तर येत चार दिवस येतच नव्हती, इले तर कारणच पाहिजे. बरं झालं बाई मा आमची आहे <laughs> माई लेकी तरी येते. हं, मला केले बाई एक दिवस का होईना पण तेवढा तिच्या जीवाला आराम. आरामच नाही ना बाई मा पोरीले, लय धंदा आहे ना मा, लय धंदा आहे मा लेकीले. आता आली की तिले म्हणतो जाऊच नको आठ दहा दिवस थांबच. बाबा मला एवढं घाई गडबडीत काऊन बोलावलं? आणि दाखला का हा पाठवू शकला नसता का मुले? हा लगे मुले बोलावलं पेशल?
अं, अं, नाही बाई, ते त्याच्यावर तुझी सही पाहिजे होती अं, म्हणून म्हणून बोलावलं.
हा बोला बोला, खोटं बोला अजून लेकी संगई. काही नाही हो, काहीतरी भात शिजला. सुनीचं आणि सासऱ्याचं रात्री लय वाकड बोलणं झालं. जर येईल वाटलं बा झोपच लागली का काहीतरी काहीतरी तुझ्या बापाले त्या जानकीनं फितवलं. मी सांगतो सुसमे तुले, ह्या पाय त्या दीड हजाराच्या नांदी लागू नको. अव काहीतरी मोठं गंडाल जाणार आहे. अं, म्हणजे?
अ बाई काही नाही, हे तो माय कुकडी बडबड करते का आहे बाई? हा तो बाप काही कोणता काही अंबानी अडाणी नाही की लय मोठी त्याची परापटी आहे की कुठे कुठे आहे तुम्हाला काही माहित नाही. हा असं काही नाही पाहिजे, आहे ते ती आहे फक्त, दुसरं काय आहे आपल्या घरी? हा राहायला घर आहे, वायाले वावर आहे, त्या व्यतिरिक्त काय आपलं जो सोनं नाही, काही लय मोठे कोणते पलाट नाही, ते मोठ्या मोठ्या शहर आहे ना घर नाही, काही नाही बाई आपलं. हा अन काय काय कुकडे जाणार आहे? तो मायच्या नादी नको लागू, ते सटकली ते जरशी.
हा मी तर सटकेला जाऊ ना म्हणूनच हा होती. एखादी तर असती ना साजरी तर गेली असती म्हणलं मी जो म्हणून टिकली. काय झालं बाबा? काय आई काय काय झालं? कोण काय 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 म्हणलं? मला काय समजूनच नाही राहिलं. मला काय मला फक्त दाखला पाहिजे, मला काय घेणं माय बाई. ओ my, दीड हजार रुपये महिना सुरू होऊन राहिला आमच्या कसम द्या बाईनं केलं, मलाच राहिलं म्हणून मी फोन केलता जेलारामले की मा दाखला धाडून दे म्हणून. अति भेटते म्हणतात ना तू बापाच्या गावात, नाही तर या माणसाचं डोकं खाल्लं असतं मी आणायला लावलं असतं त्याला कुठूनही काढून, पण तो भेटते म्हणतात अति जती जन्म झाला तती, म्हणून जलारामले फोन केला. तो तो तर म्हणे हो बाबा पाठवून देतो म्हणे. काल अं, परवाच्या दिवशी मी त्याला फोन केलता तर तो म्हणे हो म्हणे बाई दोन तीन दिवस लागतील म्हणे, पाहतो म्हणे मी जाऊन ग्रामपंचायतीत आणि देतो म्हणे धाडून असं म्हणे.
अं, हो ते अं, गेलता तो अं, तर ती गर्दीला असते ना बाई, आणि तिथं तूही सही पाहिजे होती. अं, आणते ना तो कागद, तू सह्या कर त्याच्यावर. हा अन बाई टेन्शन नाही. हा अं, ते दाखला घे आणि ते काय ते तो महिना लावून दे, बरं राहते. हा अं, सह्या करून टाकतो मग तिथं तिथं ती. हा बाई भाऊ होय तो, तो काही तुले सोडत नाही, तो काही तुले लुबाडत नाही, तुला काही घेत नाही तो. तुला जे आहे ते दिलं बाई तुले. हा त्याचं आता काय, त्याचं काम सलटतात तर सलटू दे त्याचे काम.
म्हणजे त्याचे कोणते काम? अमाय, त्या दाखल्यावर मीच घेईन दीड हजार रुपये महिना. लाडकी बहीण योजना आहे, बायलेच आहे फक्त ते, त्याचं काही नाही. माय बाई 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 बाई, मा दाखल्यावर त्याच्या बायकोला लावते की काय? अह, मा दाखला नाही देत मी कोणाले. अगं मॅट डोक्याचे सुस्मी, तू काय त्या दीड हजारावर अटकेलायस हो? तो दाखला मला काय पाहिजे, खाणं तूच तो दाखला. ही बाई ना लयच किचापाळी आहे बाई. तर मै सासू ना एक नंबरची आहे, मुद्दा म्हणते पोरीच्या डोक्यात घालून राहिली. बुडगीनं ऐकलं वाटतं राती म्हणा लयच आहे ना हे. मी आता म्हणलं पसरली, पण काय सांगा बटवागुड झोपच नाही वाटते रात्री. उल्लूची धूम जागीच होती वाटते. अहो बाबा आत्ताच सांगतो, मा दाखला नाही देत मी त्याले. ओ तो दाखला लय महत्वाचा आहे, जे कागद भरायला लागतात की नाही त्यात तो दाखला पाहिजेच म्हणतात. मी नाही देत त्याला आता दाखला घेतला आणि त्याचं कोणतं काम सारखं करते मा दाखल्यावर? त्याची बायको तर भले नाकाला लिंबू सोलते, आम्हाला काय तुमची गरज, आम्हाला काय तुमची गरज करते. मग आता मा दाखला काय पाहिजे तिले? मा जन्माचा दाखला मा कामात पडेल तो, मी त्याला काऊन देऊ?
नाही बाई, त्याला जन्माचा दाखला नाही पाहिजे तुला, तुला दाखला तूच ने. ते दीड हजार रुपये महिना बी चालू कर, पाहुणे म्हणा ते कागद जमा कर आणि ते शेतूत फॉर्म भरा म्हणा. हा, काही कठीण नाही ते, समजा करून राहिले तर ते गेल्यावर सांगतातच काय काय पाहिजे काय काय नाही. म्या जलारामले म्हणलं ना, म्हणलं त्या पुरीचंही कर म्हणलं. हा, येतो मायले लागत नाही ना, तुम्ही माहिती लय उतू आली ती, पण ते पाच साठ वर्ष लोकच आहे ना बाई, म्हणून सुनबाईचं करायला लावतो. तिकडे मोठ्या घरी बी सांगलं त्याले, दे म्हणलं त्या पोरीचे कागद दिन करून करून टाक म्हणलं ते, तू बी कर बाई, तुला दाखला नाही पाहिजे येईल.
हा तेच तर म्हटलं. मग काय कोणतं काम सारखं करते माय? माझं ना काय त्याचं काम सारखं होते माय बाई? सुस्मी ना काही अक्कल नाही सुस्मी, तो बापाचा ना तुला अजिबात जीव नाही. मी सांगतो तुले, तो बापाले लेकाचीच ओढ आहे. एखाद्या बापाला तर पोरीचं वाटते, पण या बापाला तर काहीच वाटत नाही माय.
तुम्ही मुके बसा म्हटलं काय, जास्त स्वतःचा डोकसू नका चालवत जाऊ, चांगलं भरल्या भरल्या घरात भांडणं लावू नका. काय म्हटलं म्या काय मले काय मले माझ्या सारे लेकर सारखेच असतात, पोरगी तेवढी जोडची पोरगी तेवढं जोडचो, मायच होत ते, मला काही भेदभाव नाही त्याच्यात. जे पोरीला द्यायचं होतं जे करायचं होतं समजा केलं म्या. आता फालतूचा पैसा म्हणतात आणून ती हे म्हणतात आणून, त्या दोघं बहीण भावात भांडणं लावू नका, सांगून ठेवतो. आपण तर चाललं जाऊ, सकाळी ते एकामेकाचं तोंड नाहीत पाहितीन, मग लय तुमच्या आत्म्याला शांती भेटीन काय? हा, चांगलं सांगावं जरा पोरीले, भांडणं लावे धंदे नाही सांगा. काय म्हणून राहिलो मी?
मुकीच मा या घरात आली तापासून मुकीचा कोण बोलू दिलं मले? पहिले तुमची माय तोंडातला शब्द ना बाहेर काढू दे. माय बाई अशी सरकीच होईना बुडगी अंगावर, आणि तुम्ही बी तशीच. मरायला टेकलं तरी तोंडातला शब्द नाही कळा लागत माय. कशाच काय बाया राजोटा करतात काय सांगा, आपल्याला तर काही बोलायची उजागरी नाही. जा काही करा, मला काय करा लागते. सकाळी फक्त पोरीनं तुमच्या नावानं बोट नाहीत मोडले पाहिजे.
बाई तू काही डोकं चालू नको तुला, मी सांगतो ना आता बापा ना बाई मी. हा हा बाय तो भाऊ आहे, माझे संस्कार त्याला देत, तो आईवर तेच संस्कार आहे. माझ्या फक्त एवढंच म्हणणं आहे की दोघं बहीण भाऊ तुम्ही तिघं बी तिघंही बहीण भाऊ, मी मेल्यावरही तुम्ही म्हातारे व्हायलो की सांगती मगती साजरे मन मिटाऊपणा करून राहिले पाहिजे. हा बाई, फालतूच्या गोष्टी करू नये, ते बाकीच्या बाया करतात तसं ना तमाशे करू नये माहेरात येऊन. त्यानं बाई माहेर राहत नसते. पैसा हा जन्माले पुरत नाही, घातल्या पाण्यानं गंगा वाहत नाही. आपल्या नशिबी जेवढं आहे तेवढं भेटतेच. याचं खाऊ then, भावाचं खाऊ then, भाषेचं खाऊ दे, त्यानं कोणाला पुरलं नाही. लय मोठेपणा येऊन राहिला बाई या बायले आजकाल, पण त्याला काही अर्थ नाही.
माहेर आहे माहेर असते बाई, पैसा ह्या पैसा असते, माहेरा माहेराच्या ठिकाणी असते. भाऊ भाऊजय गोतावळा दारात आला की छाती अशी हवा एवढी होत असते. हा पैशानं काही होणार नाही बाई. दोन आणि चार एकरान त्या अर्धा एकर करीन तो आयुष्यावर लय दोन इस्टेट म्हणजे आयुष्य निघणार नाही त्याच्यावर. पण भाऊ विचारते, भाऊजई येते, मानपान देते, त्यानं समाजात अजून मान वाढते. म्हणून म्हणतो मुकाट्यान तो ती काय कुठे सया म्हणते तुझे देऊन दे पाय, तुले जन्मभर काय तू अंतर देईन. पण तू जर आता तेळेलपणा करशील, खारेलपणा करशील, हिशे मागशील, भांडणं करशील, तो तू मेल्यावरी तोंड पाहणार नाही बाई. हे तो मायचं ऐकू नको, मी सांगतो तो बाप हो बाई मी. हा तुला चुकीचं सांगेन का मी? तो नुकसान करीन का मी? तुले काम असलं तर आवक ती पोयत धावत येते ना तो. हा पैशाचं काम होतं तावक ती त्यानं केलं ना, करत नाही असं आहे का? मग तेवढंच असते बाई. हे बाकीचं काही बी आणलं आता आमचंही अर्ध आणि तुमचंही अर्ध, अबे ज्याचं त्याचं अर्ध मग तुमचं तुमच्या घरी ना ओतून नेता, तिथं ती ठेवता, तच्च लोक तुमचं तुमच्या पोरीला देता, तुमच्या पोरगी तिच्या घरचं आणते. तुम्ही हे हे काय लावलं हे? त्याच्यापेक्षा जच्च ततीच राहू द्या ना. काय लई तिकडचं तिकडं तिकडचं इकडे आणून राहिले. हा पोरी सासरी नेऊन राहिल्या, सुना सास बापाच्या घरचं सास घरी घेऊन राहिल्या, म्हणजे हे उलट चालू आहे ना सगळं. त्याच्यापेक्षा तो होता घरी, तो आनंदाचं तिच्या घरी, तो भाऊजाईचं तो भाऊजाईसाठी. हे योग्य नाही का बाई? नाही का मंडळी? तुम्हीच सांगा आता. हा, अळानी मतानं सांगतो मी, मी बाप आहो, मला पोरगी आहे, तुम्हाला माहित आहे. मी बी पोरीचा बाप आहो, मला दोन पोरं आहेत ते बी माहित आहे, मला सुनाई आहेत, नातूही आहेत. पण जुने लोक मॅट नव्हते हो, ते अळानी होते. आजकाल कसं आणलं, मी म्हणत नाही बरं बाबा पोरग पोरगी समान आहे, बापाच्या इस्टेटमध्ये पोरीचाही तेवढाच हक्क आहे, पण तो घेणं योग्य आहे का? मला सांगा. हा तिच्यावर काही संकट आलं बा का, तिच्या घरी काही खायची सोय नाही का, तिला काहीतरी मोठी अडचण आली, तर वेगळी गोष्ट, मदत करा ना, घ्या हक्कानं मागा, तुमचं माहेर आहे, तुमचं हक्काचं घर असते पोरींनो. पण सगळं चांगलं असल्यावर उगाच भावाच्या हिच्या धिसा घेणं, भावजाई संग भांडणं, भावासंग संबंध तोडणं, यात काय शहाणपण आहे मला सांगा बरं. हा तुम्ही अतून नेता, तुमची ननद तुमच्या घरून नेते, म्हणजे पुण्याला लुटा आणि साताऱ्याला दान करा, असंच आहे की नाही बा? मला काय वाटते मामत बरं बा, मी कोणावर काही म्हणत नाही, मामत सांगतो मी. मला म्हणणं आहे सुनीचं सुनीले, लेकीचं लेकीले, तिच्या ननचं तिच्या ननदले, बरोबर नाही का? हे जातं कसं सारखं फिरलं की कसं बरं राहते. आता जातं उलटेच फिरून लावले. हा पोरी सासरी कमी लक्ष देतात आणि माहेरातच लय लक्ष देतात. अरे तुम्ही तुमच्या घरी पाहा ना का आहे तो ती सांभाळा, तुमचं घरदार, तुमचे सासू सासरे, तुमचं का आहे ते तुमच्या घरी दाखवा ना तुमचा शहाणपणा. घरी काही नाही आणि इकडे बापाच्या घरी भावाले सुसू देत नाही, भावजाईले सुसू देत नाही, तर धिंगाणा घालतात. हे योग्य आहे का मला सांगा बरं तुम्ही? हा सासू सासऱ्याचं करणार नाहीत, हा हा आणि इकडे मायबापाची सेवा करायला येतात. अरे मायबापाची सेवा करायला तुमचा भाऊ समर्थ आहे, भाऊजाई आहे, करीलच. हा ते करीलच, कशी करील. तुम्ही लयच बापा तुपा रोट्याची पोळी खाऊ घालसान तुमच्या बापाला, तर चटणी भाकर तर खाऊ घालीलच ना. जबाबदारी आहे तिची, कर्तव्य आहे तिचं. तुम्ही ठासून सांगा ना तुमच्या भावाला आणि भाऊजाईले, हे कर, करणंच आहे, खात नाही का द्यायचं, कर असं म्हणा ना तुम्ही. पण होती येऊन नका राजूटा करू तुम्ही तुमच्या घरी. तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याची सेवा करा, तुमच्या घराचं पहा कसं काय आहे, इकडचं पाहिले आहेच भाऊ बहीण. हा तसंच महापुरीले ते सांगून राहिलो मी, हिशासाठी बाई भावासंग भांडू नको. मले वावरात हिसा पाहिजे, मले घरात हिसा पाहिजे, मा बराबरीचा हक्क आहे, बापाच्या इस्टेटमध्ये लेकीचा समान हक्क आहे आहे.
सगळाच आहे. मग कर्या धऱ्यातही आहे. बाप खाटल्यावर पडला की पोरीनं घरदार सोडून बापाच्या घरी येऊन राह, जमते का ते? तिच्या लेकरं शाळेत जातात ना, तिच्या नवऱ्याला डबा करून द्यायला लागते ना, तिच्या घरचा स्वयंपाक पाण्याचं पंचायत पडते ना. मग तू तो आज घरी राह ना बाई, व समान हक्क आहे तो प्रेमात, जबाबदारीत. फक्त इस्टेट मध्येच नाही हो बाई, मी मग पोरीले बी तेच सांगून राहिलो. पण सर आहेत पहिले तर मला हे पोरीच्या मायले सांगा वाटते, जशी हे मा घरची उडान टप्पू रात बऱ्याच इले झोप नाही लागली. इले तर वाटलं काका का काय सावकार बाप हाव मी, मला पोरीची मयाच नाही. हा इलच लय दुनिया भराची मया आली. हि- हि- हिच्यासारख्या बायाच पण पोरी बिघडवतात. बरं मी सांगतो, हे मा घरच्या सारखी जो असली ना, ह्याच पोरीच्या डोक्यात निरा भुसा भरतात. ते इले सांगत नाहीत की बाई तुम्ही तुमच्या घरी राहा, भावाच्या हिशेपेक्षा तुम्ही तुमच्या घरचं पाहा ना, तर ती दोन एकर कसं शिल्लक घेतल्या जाईल त्याचा विचार करा ना. तर ती भावाच्या घरचं पाहिले ना आता. अरे भावाच्या घरचं दोन एकर नेता तो दोन पिढे तुमच्या दारात उभा नाही राहत. नाही तर ठसन नाही येते म्हणलं, तुम्ही ठसनना फोन करता, अरे बाबू मापुतण्याचं लग्न आहे, भर घेऊन ये, तुमचा भाऊ हजर होते की नाही पा. मग तुम्ही येऊन जो तुम्ही त्याचे बिन पाण्यानं हजामत करसान तर तो तुमच्या लेकराच्याही लग्नात येत नाही अयर घेऊन, पुतण्याच्या लग्नात काही येईल. चुकलं का बरोबर आहे सांगा मग. हा नाते महत्वाचे का हिशे महत्वाचे, आता तुमचे तुम्हीच ठरवा भाऊ.
बाबा पण मी आता त्याला आता सही देऊन दिली आणि त्यानं मला पुढे विचारलं नाही तर मग?
कोण नाही विचारेन बाई, तो आज भाऊ आहे ना तो, तू त्याचीच पाठ फोडून आली ना. हा एकाच मायचे हा तुम्ही, काऊन नाही विचारेन बाई? आपण चांगलं राहिलं की सारं जग चांगलं राहते. आता फक्त भाव आले नाही तर चांगलं राहावं लागत, भाऊजाई संग चांगलं राहावं लागते. भाऊ आपोआप आपल्या घरी येते बाई. भाऊजाईले म्हणायचं या ना वहिनी, आला असता ना तुम्ही, वहिनी आली की तिचा हरी करायचा. भाऊ पाय कसा तो आमाग पुढे करते, सगळ्याचं सारखंच असते बाई. आ आता त्याचा आता एक झाड होतं बाई, आता ह्याले फांद्या लागल्या, आता त्या फांद्याच्या फांद्या झाल्या, मग त्या फांद्याच्या फांद्याला आपल्याला जीव लावा लागेल ना, तर ती फांदी आपल्या इकडे येईल ना. हा आपण फक्त त्या फांदीचे फळं तोडतो, आंबे होत का वळू वळू तोडतो. अरे पण त्या फांदीचे ते दुसऱ्याच्या हात कवळ्या कवळ्या फांद्या निघाल्या, त्याले बी विचारा, त्याले बी कुरवाळा, हा पोटभर पाणी पाजा. पा एकापेक्षा दहा आंबे शिल्लक भेटतात त्याच फांदीपासून. तसंच आहे बाई ना त्याचं. पहिले बहीण भाऊ होता, आता भाऊजाई आली, भाशी आली, मग हा असंच असते. काऊन नाही विचारणार तो तुले?
माय माय सासरे खरंच लयच चांगले आहेत व. खरंच खरंच ना, खरंच चांगल्या विचारायसाठी आणि समजदारीसाठी पुस्तकातलं ज्ञान नाही पाहिजे. लय डिग्रीवाले पाहिले, काही कामाची गोट नाही, एक नंबरचे अळाणी आहेत. पण मा सासरा अंगठा बहादूर आहे, पण लयच समजदार आहे. काय सासरं समजावून सांगितलं सुषमाले, खरंच हरामपणा कराही वाटला भाव झाले तर करू नाही शकत, जिचा सासरा असा असेल नाही करू शकणार मी आयुष्यभर याच्या पोरीले अंतर नाही देऊ शकणार. काहून तर मा सासऱ्याची पुण्याई. किती साजरा आहे बाई मा सासरा खरंच.